दीदी, आज किती मासे सापडले ग? सानूला बोलू का?
बोलू.
देत आवाज तिला.
सानू आले का? आले.
या पाय कशी माशी निघली. हम्म आज तर पक्की बाई मी वरपणार आहे माशी.
काय ग?
या पाय किती माशी भेटले आज.
वा!
तुला आवडते ना?
काय करते ग तू माशांना?
अगं हे माशी शेवाळा खातात. मग शेवाळे खाल्यावर ते मासे कडू लागतात ना आपल्याला. त्याचं पोट फोडायचं आणि त्याच्यातली घाण जी आहे ना त्याची काढून फेकायची, समजलं का?
हा.
म्हणजे मासा कडू लागत नाही. अभ्यास इथं फोडायचं थोडंसं आणि याच्यातून हे असं निघत हे बघ, फुगा म्हणतात त्याला.
शी ग बाया.
शी नाही बुरी, एकच नंबर आहे खा. तुला माहिती आहे का सानू याचं काय असतं? हिवाळ्यामध्ये ना मटण मच्छी एकच नंबर असतात खायला. हे बघ याच्या पोटातून कसं फुगा येतो पहिला. हे फुगा आहे ना कडू लागतो पोटातला खायला. हम्म याला आंबळे म्हणतात ना व? आंबळे,
आंबडे म्हणते आंबडे.
आम्ही आंबळेच म्हणतो बाई याला. कोणी चिंगळ्या म्हणतोय, मी तर आंबळ्याच सांगते ना हो. मग तुला खायचं का?
नाही, मला हात लावायचा.
घे ना मग हातात आहे बाय. असं बाई तुला शिकवते बाय. असं धरायचा, असं फोडायचा आणि हा फुगा जो आहे ना असं कपक्याने बाहेर काढायचा ना असा फेकायचा. नाही तर जर गेला ना पोटात कडू लागतोय बरं का.
मम्मी, मी माशांना हात लावून बघू का?
घे ना बाई मग हात लाव ना, पाय ना.
बाय.
एकच काय धर, दोन चार घे धर, बचक भर.
बाय.
अगं चावत नाही ते, लय भारी राहते. मग एकच नंबर मासे. दीदी आवर पटकन, अंधार होईल, आपल्याला खायला लागतील घर जाऊन.
बाई,
पहिले माशाची फ्राय करायची मला बाई.
ती हात किती मोठे.
तोंडाला पाणीच आलं भो. तुला माहिती का एक एक टाकलाय गळ लाव.